एकंदरीत साजरा होतोय आणि आजपासूनच सणांची सुरुवात सध्या झालेली आहे अगर म्हणावं लागेल. आज कुठेतरी आपण बघताय की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्या रणरागिणी आहेत, ज्या महिला भगिनी आहेत, त्यांनी आज पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मी जे आहेत त्यांना कुठेतरी भावांना कुठेतरी रा- आज राखी बांधलेली आणि आज ते इथे स्वतः आपल्या समोर दिसत आहेत. एकंदरीत आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज रक्षाबंधनचा हा पावन दिवस आहे. आज बहिणी बहिणी भावांकडे जातात, कुठेतरी भाव नेहमीच अ, रक्षा करत आलेले आहेत. त्या ब- बहिणी आज भावांसाठी कुठेतरी एक बंधन कुठेतरी जे असतं ते कर साजरा होत असतो. पण आज तुम्ही इथे आलात, कुठे कुठे आज सध्या अ, रक्षाबंधन आपण आज गेलात, कुठे कुठे भावांना एकंदरीत राखी बांधलेली आहे?
अ, आज रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, माझ्या भावांना, लाडक्या भावांना. आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेत असताना अणुशक्ती नगरमध्ये अ, पाच पोलीस स्टेशन येतात. त्या पाच पोलीस स्टेशनमध्ये आम्ही पोलीस बांधवांना, जे महिलांच्या पाठीमागे अ, ए- एकजुटीने म्हणतात ना, अणुशक्ती नगरमध्ये कोणताही प्रॉब्लेम असू दे, कुठल्याही महिलेबरोबर काही होऊ दे, राजकारणाच्या व्यतिरिक्त सुद्धा आमच्याबरोबर पोलीस बांधव नेहमी एकदम अ, सख्या भावंडांसारखे उभे राहतात आमच्याबरोबर पोलीस बांधव. आज अ, अणुशक्ती नगरमध्ये Trombay police station, Govandi police station, Mankhurd police station, R C F police station, तसेच अ, आपलं देवनार पोलीस स्टेशन, या पाच पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन हे आम्ही पोलीस बांधवांना केलेलं आहे, राखी बांधलेली आहे. तो अनुभव असा आहे की नेहमी आम्हाला असं वाटतं की आमच्याबरोबर कोणीतरी आ- एक वर्दीतला भाऊ उभा असतो, परंतु आज त्यांना राखी बांधताना प्रत्येक महिला जेव्हा त्यांना नमस्कार करायला जायची तेव्हा ते म्हणायचे, अरे तुम्ही माझ्या बहिणी आहात, तुम्हाला आज आम्ही आशीर्वाद काय देणार, तुम्ही आज हात मिळवायचा आणि आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहणार भाऊ म्हणून. हा जेव्हा त्यांचा संदेश होता, हा संदेश अ, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोलीस बांधवांसाठी खूप चांगला आहे. पोलीस बांधवांनी जे प्रत्येक वेळेला आमच्या महिलांसाठी आज अ, प्रत्येक महिलेबरोबर प्रत्येक अनुभव वेगवेगळा असतो. महिलांबरोबर जे काही घडतं ते मला आता आजच्या सणाच्या दिवशी नाही सांगायची इच्छा आहे, परंतु त्या सगळ्या संकटात जेव्हा एक पोलीस बांधव म्हणून, एक पोलीस अधिकारी म्हणून, मग कॉन्स्टेबल असू दे, थ्री स्टार असू दे, पी एस आय असू दे, जेव्हा एक पोलीसच्या वर्दीमध्ये एका महिलेबरोबर उभा असतो ना, तेव्हा तो अनुभव आपल्याला चांगला कळतो की पोलीस प्रशासनामध्ये सुद्धा आपले भाऊ, आपले बंधू आपल्या बहिणींना एक किती मोठा सपोर्ट करत असतात. आणि आज अशा पद्धतीने आम- अ, पूर्ण अणुशक्ती नगरमध्ये अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून रक्षाबंधन हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रम राबवत असताना सन्माननीय नवीनजी आचार्य, सन्माननीय रवि रवी शेलारजी, अ, विधानसभेचे पुरुष विभाग अध्यक्ष, यांच्या सर्ग सर्वांच्या या मार्ग मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. हा कार्यक्रम राबवताना आपल्या सगळ्या महिला, अणुशक्ती नगरच्या सगळ्या महिला अधिक अधिक पदाधिकारी इथे होत्या. उपविभाग अध्यक्ष प्रांजल राणे, शाखा अध्यक्ष प्र- सविता शार्दूल, नमिता पवार, अशा बऱ्याच आपल्या अणुशक्ती नगरच्या सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. आज अ, खूप
अ, एकंदरीत आपल्या बरोबर अजून बहिणी आहेत, त्यांनाही भावाबद्दल काही बोलण्याची आज इच्छा असते मनात कुठेतरी.
भाऊ जो नेहमीच कुठेतरी बहिणींच्या रक्षणासाठी उभा असतो, त्या भावाला कुठेतरी आज राखी बांधून त्या भावाला एक आशीर्वाद बहिणींनी दिलेला आहे. काय सांगाल, आज स्वतः पोलीस स्टेशनमध्ये आलात, राखी बांधलेली आहे, काय आशा अजून वाढलेली आहे, अपेक्षा?
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. आणि आम्ही आज अणुशक्ती नगर विधानसभेतर्फे अ, रक्षाबंधनचा कार्यक्रम अ, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घेतलाय, कारण पोलीस अ, असे आहेत की त्यांना कुठलाही सण नसतो, नेहमीच लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात, बहिणींच्या सेवेसाठी तत्पर असतात आणि कुठलाही सण साजरा न करतात ते आपल्यासाठी दिवस रात्र अ, अ, सेवा देत असतात. तर आज आम्ही अ, त्या भावांना राख्या बांधल्या, कारण ते भाऊ आम्हाला नेहमी संरक्षण देतात आणि इथून पुढेही देत राहतील. तर त्याच्यामुळे आ- आज आम्ही त्यांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्या, त्यांना राखी बांधली, जेणेकरून हे आपल्या इतके क्राईम होत आहेत की अ, महिला कुठेतरी संर महिलाच म्हणून म्हणता येणार नाही, आम्हाला आमचीच संरक्षण म्हणता येणार नाही, आज पूर्ण देशाचं संरक्षण मुंबई पोलीस करतायत. तर त्या बांधवांना आज आम्ही राखी बांधली, आम्हाला खूप बरं वाटलं आणि पोलीस अ, जे भाऊ आहेत आमचे त्यांनाही खूप बरं वाटलं. असा अशा प्रकारे आम्ही आज हा सण साजरा केलेला आहे.
तर नक्कीच पोलीस बांधव असतील, बहिणी असतील, कुठेतरी आज त्यांच्यातलं नातं अजून घट्ट झालेलं आहे, कारण की कुठेतरी बहिणींनाही भावांनी आशीर्वाद दिला आणि भावांनी बहिणींना आशीर्वाद दिला. ही जी एक पवित्र बंधनाची गाठ आहे कुठेतरी ती अजून मजबूत झालेली आहे. आज अशा प्रकारे बहिणींनी कुठे ना कुठे मुंबई पोलीस जे कुठेतरी लोकांना सेवा देत आहेत तशा पोलीस बांधवांना आज राखी बांधून त्यांनी कुठेतरी आज आपल्या भावाचं अजून मनोबल वाढवलं की असं सदैव आमच्या सोबत राहावा, आम्हाला सुरक्षण जसं संरक्षण देत आला तसं देत राहा आणि बहिणींच्या पाठीशी उभे राहा, असं एकंदरीत त्यांनी आज राखी बांधून कुठेतरी त्या बंधनाला अजून घट्ट केलेलं आहे. काय सांगाल आपण, कसं वाटतं आज, कारण की भावाकडे गेलात, भावाकडनं काय अपेक्षा आहेत आपल्या?
नाही नाही म्हणजे भरपूर चांगले केलं त्यांच्या आम्ही असं म्हणजे परिक्रम केलं आणि ते पोलीस म्हणून व्यवस्थित आम्हाला सगळं व्यवस्थित सहकार्य मिळालं, असं काय नाही, म्हणजे खूप बरं वाटलं आजचा दिवस, म्हणजे खूप बरं वाटलं आम्हाला. म्हणजे भाऊ आमचे संरक्षण करणारे आहेत आणि आपले पोलीस बांधव सगळे आहेत आमच्या सगळ्यांच्या पाठीशी.
नक्की. हा, तर आपण भावांना ओवाळलंय, त्यांना जर राखी बांधलेली आहे, काय भावाकडनं अपेक्षा?
भावाकडून फक्त हीच अपेक्षा आहे माझी की अं, जेवढ्या पण मुंबईमधल्या महिला आहेत त्यांचं संरक्षण ते करतायतच आहे रात्रंदिवस, त्यांच्यामुळे आम्ही सण साजरे करतोय आमचे. एवढीच अपेक्षा, सुरक्षित आहेत त्यांना, ते आहेत म्हणून आम्ही सुरक्षित आहेत.
नक्की, ते आहेत म्हणून आम्ही सुरक्षित आहोत, म्हणूनच एकंदरीत बहिणींकडनं कुठेतरी अशी एक आशा नेहमीच भावांसोबत असते आणि अपेक्षाही असते भावाकडनं, तर ते भाऊ कर्तव्य करत आलेले आहेत आणि ते पुढेही करत राहणार. तर नक्कीच सर्व बहिणींनाही भावांच्याकडनं आशीर्वाद भेटलेला आहे आणि अजूनही हा नाता, हे नातं अजून अटूट आणि मजबूत असंच राहू अशी ईश्वरचरणी त्यांनी प्रार्थना केलेली आहे. तर नक्कीच पाहत राहा prabhavshali news.
मी तुम्हाला छोटे छोटे ते व्हिडिओ आहेत ना, ते पाठवून देते पाहिजे तर.
हा, ते व्हिडिओ मला सर्व पाठवा, यांना द्यायला लागेल.
एका पोलीस आणि.